काय होता? देव आणि दानव होता, म्हणजे चांगली शक्ती आणि वाईट शक्ती. आणि वाईट शक्तीला संपवायला कोण येत होतं? चांगली शक्ती, म्हणजेच कोण? दैवी शक्ती येत होती, म्हणजे थोडक्यात देव येत होते. आता कलियुगामध्ये देव आणि दानव तुम्हाला दिसतो का? टीव्हीवर आपण सिरियल्स बघितल्या, रामाची सिरियल बघितली, कृष्णाची पण सिरियल बघितली, आपण द्वापारयुग पण बघितलं, त्रेतायुग पण बघितलं, सतयुग पण आपण बघितलं. आता आपण कलियुगामध्ये आहोत, तर कलियुगामध्ये तुम्हाला देव आणि दानव दिसतात का?
नाही.
मग देव दानव आहेत का नाही?
आहे.
कोणामध्ये? माणसामध्ये. ज्या गोष्टीला तुम्ही खुराक प्रोव्हाइड करणार ती गोष्ट प्रगल्भतेनं ताजी तवानी होऊन तुमच्या समोर येणार. आपण म्हणतो की तो लय दुष्ट माणूस आहे. दुष्ट म्हणजे काय? वाईट माणूस आहे. आणि वाईट म्हणजे काय?
दानव.
राक्षसी वृत्तीचा माणूस आहे. आणि देव माणसं पण आहेत, अरे तो देव माणूस आहे, तो खूप चांगला माणूस आहे. सो मला वाटतं की हे सगळं इनबिल्ड आहे, हे आतमध्ये. परंतु एक साधं सिंपल गणित आहे. 735 वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वर महाराजांना कळलं होतं की श्रीमद् भगवद् गीता तुमच्या माझ्या जीवनाचा आधार आहे, म्हणून त्यांनी श्रीमद भगवद्गीतेचं काय केलं, मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलं. त्या ग्रंथाला नाव दिलं भावार्थ दीपिका, म्हणजेच काय? ज्ञानेश्वरी. आता ही ज्ञानेश्वरी किती लोकांना उमजते कळते याचा शोध मी घेतला. पंढरपूरच्या वारीला, कार्तिकी आषाढी वारीला कोण जातात? वारकरी जातात. ते कोण असतात? सांप्रदायिक असतात, गळ्यामध्ये तुळशीची माळ असते, संप्रदायाचं नॉलेज असतं. अशा मी अनेक लोकांना जाऊन भेटलो. मला कळलं 90% लोकांना ज्ञानेश्वरी पण कळत नाही. हे माऊलींना पण माहिती होतं. आणि म्हणून त्यांनी अजून एक छोटासा ग्रंथ लिहिला होता, त्याचं नाव काय होतं? हरिपाठ. तो हरिपाठामध्ये 28 अभंग आहे. त्यातला पहिला अभंग आहे, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणजे काय? देवाच्या द्वारात क्षणभर उभं राहिल्यानं चार मुक्ती मिळते. मग माणूस म्हणून आम्ही देवाच्या द्वारात उभे राहतो का देवळाच्या द्वारात उभे राहतो?
देवळाच्या.
हॅलो, देवळाच्या द्वारात उभे राहतो. लक्ष कुठं असते आपलं? चपले. कालच नवीन घेतली, चोरीला जाते काय? म्हणजे गणगण घेऊन आपण कुठं जातोय? देवळाच्या द्वारात जातो, देवाच्या नाही. आणि देवळाच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचल्यानंतर त्या मूर्तीशी आम्ही बोलतो. आमच्या आयुष्यातली सगळी लफडी, सगळा सातबारा आम्ही सगळा आमचा कोरा करतो तिथं. आणि सगळं सांगितल्यानंतर देवाला 5 नारळाच्या तोरणामध्ये आपण विकत घेतो. 5 नारळाचं तोरण बांधले, आयुष्यातले लफडी संपवतो. आपण देवाशी बोलतोय, देव आपल्याशी बोलला का कधी? हॅलो, भगवद्गीतेची निर्मिती का झाली कळतंय का तुम्हाला?
नाही.
आम्ही आतापर्यंत देवाशी बोललो पण देव आमच्याशी कधी बोलला नाही. श्रीमद भगवद्गीतेच्या रूपानं 18 अध्याय आणि 700 श्लोकांमधून रोज देव आमच्याशी बोलणार आहे. आणि आमच्या आयुष्यातल्या प्रत्येक वेदनेला सोल्युशन आपल्याकडे. प्रत्येक आपल्या सर्वांना एक पर्सनल लाईफ, एक सोशल लाईफ आणि एक फॅमिली लाईफ. तर आपल्या ह्या तिन्ही लाईफमध्ये जीवन जगत असताना आपण रोज डिप्रेशन, प्रेशर घेऊन जगतोय. तुम्हाला वाटतं की रोजचा एक श्लोक आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. आणि ज्या दिवशी 700 श्लोक तुमचे कंप्लीट होतील, मी चॅलेंज देऊन सांगतो, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, आयुष्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. पण ट्रान्सफॉर्मेशन आयुष्यातलं जर बघितलं तर 360 डिग्रीमध्ये आपल्या लाईफ चेंज होणार आहे. सो मला वाटतं की ही ताकद कशाची? श्रीमद भगवद्गीतेची. किती ताकदीने आपण घेऊन गेलो पाहिजे. सो हा दुसरा मुद्दा आहे की आपल्याला श्रीमद भगवद्गीतेच्या रूपानं खूप चांगले विचार, आचार आणि संस्कार मिळणार आहेत. त्याच्यानंतर तिसरा इम्पॉर्टंट पॉईंट आहे की इथं सर्वसामान्य माणूस आपण सर्वजण बसतो की आपल्या आयुष्यातल्या भरपूर साऱ्या अडचणी आहेत, भरपूर साऱ्या वेदना आहेत आणि भरपूर सारी दुःख आहेत. या सगळ्या गोष्टीचं सोल्युशन काय आहे?
हॅलो, या सगळ्या गोष्टीचं सोल्युशन मग प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी आहेत.
पैसा. पैसा.
म्हणजे कर्ज असतं, देणेदारी असते. आपलं कर्ज नील करायला काय लागणार आहे आपल्याला? ज्ञानंजय सर, काय लागणार? पैसे लागणार. दुसरी गोष्ट, आपल्या आयुष्यात गरजा आहे, गरजा कंप्लीट करायला काय लागणार?
पैसा.
पैसा. आणि मग आम्ही इथं नेटवर्क इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर खूप मोठी मोठी स्वप्न पण बघायला सुरुवात केली. ती स्वप्न साकार करायला पण काय लागणार आहे?
पैसा.
पैसा. हॅलो, बरोबर? तर हे सगळं करण्यासाठी जर पैसाच लागणार आहे तर मला वाटतं की सिस्टमने आम्हाला पैसा देऊ केलेला, फक्त घ्यायचं काम आमचं. सिस्टममध्ये डिझाईन आहे, सिस्टममध्ये सगळं टाकलेलं आहे. 6 प्रकारचे इन्कम्स आहेत, ते कसे कमवायचे, कसे घ्यायचे ते डिसाईड करणार तुमची ऍक्शन. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मॅटर आहे की लाईफमध्ये जोपर्यंत तुम्ही ती गोष्ट डिसाईड करत नाही तोपर्यंत तुम्हाला मिळत नाही. मग आम्ही आता फील्डमध्ये आलो, या सिस्टममध्ये आलो, आता एज्युकेशन घेतोय, नॉलेज घेतोय. परवा दिवशी आम्ही फील्डवर पण जाणार आहे, बरोबर? फील्डवर गेल्यानंतर समजा 10 लोकांना प्लॅन सांगितला, 10 लोक नाही म्हटली तर फ्रस्ट्रेशन येणार.